नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरामध्ये नुकताच दुर्मिळ अल्बिनो गवत्या साप सापडला आहे. अंबाजोगाई शहर आणि ग्रामीण भाग हा जैवविविधतेने नटलेला भाग आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी, वनस्पती आणि सरपटणारे प्राणी आढळतात. अंबाजोगाई येथील सर्परक्षक व योगेश्वरी महाविद्यालयातील जीवशास्त्र विषयाचे प्राध्यापक डॉक्टर राजकुमार थोरात यांना अल्बिनो रंगाचा गवत्या साप हा दुर्मिळ साप शेपवाडी परिसरात आढळून आलाय. हा साप पिवळ्या रंगाचा असून फार कमी ठिकाणी तो सापडतो. असा साप पहिल्यांदाच आपल्याकडे सापडल्याचे सर्परक्षक प्राध्यापक डॉक्टर राजकुमार थोरात हे यावेळी बोलताना सांगतायत.
राजकुमार थोरात, योगेश्वरी महाविद्यालय, अंबाजोगाई. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं घरोघरी साप निघण्याचं प्रमाण हे वाढलं आहे. सध्या खूप साप निघत आहेत. कालच आम्ही एक अतिशय दुर्मिळ असा साप इथे पकडला शेपवाडी परिसरामध्ये. गवत्या नावाचा जो साप असतो की जो सर्वसामान्यपणे हिरव्या रंगाचा असतो, पण त्याच्यातला एक वेगळी व्हरायटी ज्याला आपण आपल्याकडे अल्बिनो असं म्हणतो, तो अल्बिनो गवत्या मला काल सापडला. आणि हा साप शक्यतो कुठेच सापडत नाही, पण आपल्याकडे अंबाजोगाईमध्ये जैवविविधता असल्यामुळे आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू आपल्या अंबाजोगाई परिसरामध्ये सापडत असल्यामुळे हा एक साप आपल्याला सापडला आहे. अतिशय दुर्मिळ असा साप आहे. तर सर्व अंबाजोगाईकरांना माझं एवढंच आवाहन असेल की कुठेही जरी साप निघाला तर आम्हाला फोन करा. आमची दहा लोकांची टीम पूर्ण अंबाजोगाई परिसरामध्ये काम करते, चोवीस तास काम करत असते. केव्हाही रात्री अपरात्री जरी साप निघाला तरी फोन करत जा, मारू नका, कारण काय की जीव वाचवणं हे जास्त महत्त्वाचं आहे जीव घेण्यापेक्षा.
अंबाजोगाई शहर व परिसरात पावसाळ्यात जास्त साप आढळून येत असतात, परंतु प्रत्येक साप हा विषारीच असतो असे नाही, तर असेही साप वेगवेगळ्या पद्धतीने असतात. त्यामुळे जर आपल्याला असे साप दिसले तर प्राध्यापक डॉक्टर राजकुमार थोरात किंवा त्यांच्या टीममधील कोणालाही फोन केला तर ते तात्काळ येऊन साप पकडतात व निसर्गाच्या सानिध्यात सोडून देतात. हा साप वेगळाच प्रकारचा असल्याने अनेक जणांनी हातात घेऊन पाहिलाय, तसेच लहान मुलांनीही याचा आनंदही घेतलाय. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी कॅमेरामन यशराज अवताडेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.